पवारांच्या आत्तापर्यंतच्या हयातीतील राजकारणात पवारांना कधी सहानुभूती नव्हती मिळाली, आत्ता सहानुभूती मिळाली. शरद पवारांनी एक प्रकारे सुनील टिंगरेंना काल दमच दिला. पोर्शे प्रकरण सुनील टिंगरेंच्या बाबत गले की हड्डी आहे, ते गिळता येत नाही आणि ते थुंकता येत नाही आहे. आज आपण तुतारीचं चिन्ह घेतलं तर आपण निवडून येऊ शकू, ह्या केवळ ह्या लोभापायी ही मंडळी आज शरद पवारांकडे येत आहेत. शरद पवारांचं स्वतःचं एक कन्व्हिक्शन खूप क्लिअर आहे, कोणत्याही परिस्थितीत महायुतीचं सरकार पाडायचं. ती राष्ट्रवादीमधून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याच्याबाबत फार काही चर्चा होत नाही. कदाचित राष्ट्रवादीच्या नेत्यांना असंही वाटत असेल की तो चेहरा सुप्रिया सुळेच असतील.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. काल पुण्यामध्ये शरद पवारांची सभा झाली. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे मोदींची सभा रद्द झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच त्यांची सभा झाली. त्या सभेमध्ये त्यांनी त्यांनी भाषणामध्ये अनेक मुद्दे मांडले. मोदींवर हल्लाबोल केला, सुनील टिंगरेंवर एकेरी भाषेत टीका केली, पोर्शेचं प्रकरण काढलं. या सगळ्याचे अर्थ काय आहेत हे समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी Prashant Aher सर. सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद धन्यवाद तुषार.
सर, शरद पवारांचं कालचं भाषण काय काय दिसतं तुम्हाला? काल शरद पवार थोडेसे ॲग्रेसिव्ह दिसले. म्हणजे जी भाषा, म्हणजे तुम्ही माझ्यामुळे निवडून आला, ही भाषा आपण अजित पवारांकडून पूर्वी ऐकली होती, ती भाषा काल शरद पवारांकडून ऐकली. काल शरद पवार थोडे ॲग्रेसिव्ह दिसले काल.
हा, शरद पवारांनी एक प्रकारे सुनील टिंगरेंना काल दमच दिला, असेच चित्र कालचं त्या ठिकाणी सभेचं होतं. त्याचं कारणही असं आहे, म्हणजे एक sunil tingare हा व्यक्ती म्हणून सोडा, ती जागा राष्ट्रवादीची होती. आपण थोडं जर स्टॅटिस्टिक्स बघितलं तर भाज राष्ट्रवादीच्या जवळपास चोपन्न जागा एकोणीसला निवडून आल्या होत्या आणि त्या ज्या चोपन्न जागा होत्या त्यातल्या जवळपास चाळीस एक्केचाळीस लोकं ही आता अजित पवारांसमोर आहेत. सो शरद पवारांसमोर सगळ्यात मोठं टास्क काय आहे आता, तर ती जी काय चाळीस एक्केचाळीस लोकं अजित पवारांसमोर गेलेली आहे त्यांचा पराभव करायचा, कारण नॅचरल त्या जागा त्यांच्याकडे आहेत महाविकास आघाडीत लढण्यासाठी. तर त्यांचा पराभव करायचा असेल तर साहेब अजितदादांच्या विरोधात किंवा अजित पवारांसमवेत गेलेल्या आमदारांच्या विरोधात एकदम हार्श आहेत किंवा ते त्यांच्या विरोधात अत्यंत कडक भूमिका घेत आहेत. हा मेसेज मतदारांमध्ये किंवा समर्थकांमध्ये पवारांच्या जाणं अपेक्षित आहे. त्याशिवाय त्या ठिकाणी लढणाऱ्या sharad pawar तुतारी घेऊन लढणाऱ्या जो काही उमेदवार असतील त्यांना ती ताकद देण्याची जी आवश्यकता आहे त्यासाठी पवारांना हार्श भूमिका घ्यावी लागेल.
आता ती भूमिका पवारांनाच घ्यावी लागेल, सगळ्यात महत्त्वाचं. कारण जसं जसं निवडणूक पुढं जाईल तर तसं तसं जर बघितलं आपण तर शरद पवार, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हेच तिघं स्टार प्रचारक राहतील, कारण हेच तिघं विधानसभेच्या रिंगणात नसतील. बाकी प्रत्येकजण जो आहे त्या ठिकाणचा, जयंत पाटील असू द्या किंवा अनिल देशमुख असू द्या, राजेश टोपे असू द्या किंवा इतर कोणतेही नेते असू द्या, हे त्यावेळेस विधानसभेच्या रिंगणात असणार आहेत. ते त्यांचा मतदारसंघ त्यांना बघावा लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आणि हेच तिघं ज्यावेळेस पवार, सुळे आणि कोल्हे हे ज्यावेळेस स्टार कॅम्पेनर असणार आहेत तर त्यावेळेस एक क्लिअर भूमिका त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. आता कालच्या सभेचं एक वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी सुनील टिंगरेंवर जोरात टीका केली किंवा त्यांच्यावर जोरात आघात केला. मात्र त्याच वेळेस त्यांनी कुठल्याही अशा प्रकारे बापू पठारे किती आमचे उजवे कॅन्डिडेट आहेत किंवा सुरेंद्र पठारे हे किती उजवे आहेत टिंगरेंच्या बाबतीत, याबाबतची भूमिका तितकी ताकदीनं काल त्यांनी घेतली नाही. काल त्यांनी घेतलेली भूमिका ही टिंगरेंना डॅमेज करणं ह्याच प्रकारची होती. आणि त्यांनी एक संदिग्धता कालही मतदारांमध्ये वडगाव शेरीच्या कायम ठेवली की वडगाव शेरीचे उमेदवार हे बापू पठारे असणार आहेत की सुरेंद्र पठारे असणार आहेत. आणि याच्याबाबतचा निर्णय कदाचित पवारांच्या मनात न झाल्यामुळे, मी पवारांच्या मनात म्हणतोय, पवारांच्या मनात तो निर्णय न झाल्यामुळे पवारांनी ही बाजू ह्या बा काल ॲक्च्युली तिथं गेल्यानंतर टिंगरेंवर टीका करणं हे स्वाभाविक होतंच, परंतु आपल्या उमेदवाराबद्दलही चार गोष्टी सांगणं अपेक्षित होतं. ती भूमिका पवारांनी त्या ठिकाणी घेतल्याचं तितकं प्रकर्षाने जाणवलं नाही. मला असं वाटतं पुढच्या टप्प्यात ज्यावेळेस उमेदवारी जाहीर होईल किंवा पुढच्या ज्यावेळेस काही प्रचारसभा लागतील त्यात ती भूमिका घेतील, परंतु आज त्याबाबतचा निर्णय न झाल्यामुळं त्यांनी या ठिकाणी टिंगरेंवर टीकेची भूमिका प्रकर्षाने घेतली,
काही दिवसांपूर्वी बापू पठारेंनी शरद पवारांकडे म्हणजे शरद पवारांकडे गेले, पक्षप्रवेश केला ऑफिशियल. पण कालच्या सभेमध्ये, कालच्या त्यांच्या कार्य अहवालामध्ये सुरेंद्र पठारेंचा फोटो जास्त होता. तर कुठेतरी शरद पवार जे म्हणत होते की आता तरुणांना संधी देऊ, तो प्रयोग वडगाव शेरीत पण होईल का?
असं रोहित पवार पण म्हणाले. नाही होऊ शकतो, कारण उमेदवारी तर पठारे कुटुंबियांना द्यायचं याचा निर्णय बहुधा राष्ट्रवादी पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला आहे. आता तो बापू पठारे की सुरेंद्र पठारे, कारण त्या ठिकाणी परत दोन प्रवाह आहेत. एक प्रवाह असा आहे की जो तिथला मूळचा तुतारीचा जो काही तिथले पदाधिकारी आहेत, बापू पठारे येण्याच्या आधीपासून जे राष्ट्रवादीचं काम करतात, त्यांचं असं मत आहे की त्या ठिकाणी ही उमेदवारी बापू पठारेंनाच राहावी. आणि जो काही त्या ठिकाणी तरुण कार्यकर्ते आहेत त्यांची त्यांचं असं म्हणणं आहे की ही उमेदवारी सुरेंद्र पठारेंना राहावी. आता पठारे कुटुंबाने काय निर्णय घ्यावा हा वेगळा प्रश्न आहे आणि पक्षाने काय निर्णय घ्यावा हा वेगळा पक्ष प्रश्न आहे. तर अजून मला असं वाटतं की पक्षाकडून तशा प्रकारचा थेट निर्णय झालेला दिसत नाही आहे, पण उमेदवारी ही पठारे कुटुंबात राहील असं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं पठारे कुटुंबाकडून सुरेंद्र पठारेंना प्रोजेक्ट करण्यात येत असल्याचं चित्र दिसतंय. त्यासाठी त्या त्या अहवालामध्ये सुरेंद्र पठारेंचे फोटो जास्त होते आणि ते स्वाभाविक आहे.
शरद पवारांची आधीची भाषणं काढून बघितली तर शरद पवार शीर्षस्थ नेत्यांवर जास्त टीका करतात नेहमीपासूनच, पण अलीकडच्या काही भाषणांमध्ये ते आता स्थानिक लेवलच्या नेत्यांवर टार्गेट करतात जास्त. याचा अर्थ काय?
नाही, स्वाभाविक आहे. लोकसभेच्या निवडणुकाचा एक याला आधार घ्या की दोन हजार चौदा असू द्या, दोन हजार एकोणीस असू द्या, याच्यामध्ये नरेंद्र मोदींचा प्रभाव प्रचंड होता ह्या दोन्ही निवडणुकांमध्ये. त्यामुळे ह्या निवडणुका लोकल प्रश्नांवर किंवा तिथल्या स्थानिक उमेदवारावर तितक्या घसरलेल्या नव्हत्या. पण दोन हजार चौदाची निवडणूक जर आपण बघितली तर सॉरी दोन हजार एकोणीस चोवीसची आत्ताची झालेली लोकसभेची, तर याच्यात आपण असं बघतो म्हणजे एखादा कॅन्डिडेट अगदी दोन डिजिटनी निवडून येतो आहे, एखादा कॅन्डिडेट अगदी तीन डिजिटनी निवडून येतो आहे. आणि इतक्यापर्यंत जर ते लोकसभेचं म्हणतोय मी हे, का असं कधी लोकसभेला असं चित्र प्रकर्षाने कधी जाणवलं नाही. आणि जर अशी परिस्थिती असेल आणि जर लोकल कॅन्डिडेटचाच वर ही निवडणूक जाणार असेल तर आत्ता ती निवडणूक लोकल कॅन्डिडेटवरच टीका टिप्पणीवर येणार आहे. आणि असं बऱ्यापैकी चित्र दिसतं की समजा पक्ष विचारधारा एक पन्नास टक्के आणि उमेदवार पन्नास टक्के असे जर आपण बायफर्गेशन केलं तर ते जे पन्नास टक्के जी जी मतं आहेत उमेदवार म्हणून ती विनिंग मतं आहेत. आणि मग ज्याचा उमेदवार अत्यंत म्हणजे तुलनेने ज्यांचा उमेदवार चांगला आहे, ज्याला समाज मान्यता आहे, तो उमेदवार निवडून येईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या पु ह्या पुढच्या काळात उमेदवार कंपॅरिझन होणार, उमेदवारांवर टीका टिप्पणी होणार, उमेदवारांच्या गुणवैशिष्ट्यांचं विश्लेषण होणार, त्यांची प्रत्येक नीतिमत्ता तपासली जाणार, इमोशनल एक अजेंडा त्या ठिकाणी सेट केला जाणार. त्यामुळे ह्या पुढच्या काळात उमेदवार देताना फार काळजीपूर्वक द्यावे लागतील असं चित्र कालच्या सभेने स्पष्ट केलं आहे.
तुला धडा शिकवणार या टाईप लोकांना भाषणं आवडतात म्हणून शरद पवार अशा प्रकारच्या भाषणांवर शिफ्ट होत चाललेत का? म्हणून त्यांची भाषणाचा पोत किंवा भाषणाची शैली बदलत चालली आहे का?
कालच्या वडगाव शेरीच्या भाषणामध्ये म्हणजे बेसिकली शरद पवारांचे एकदम जवळचे सहका सॉरी अजित पवारांचे एकदम जवळचे सहकारी कोण हे तुम्ही जर त्याच्याकडं प्रकर्षाने बघितलं तर ज्येष्ठ सहकाऱ्यांमध्ये मी जवळचे म्हणणार नाही, परंतु अजित पवारांबरोबर जाण्याची भूमिका घेतली म्हणून शरद पवारांनी पहिलं लक्ष केलं ते छगन भुजबळांना, त्यानंतर ते लक्ष झालं ते दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेल पवारांच्या दुर्दैवानं ते लोकांमधून निवडून जाण्याच्या राजकारणात नाही आहेत. त्यामुळं ही जी ही जी मंडळी बघितली पहिल्या फळीतली, त्या पहिल्या फळीतल्या मंडळींचा खरपूस समाचार शरद पवारांनी आत्तापर्यंत घेतला आहे. आत्ता ही जी मोठी मंडळी वगळता जी दुय्यम स्थानावरची परंतु अजित पवारांच्या अत्यंत क्लोज असलेली मंडळी कोण होती, तर त्या मंडळींमध्ये सुनील टिंगरे हे नाव प्रकर्षाने आहे, का जे अजित पवारांच्या अत्यंत क्लोज असा हा एक आमदार आहे, का जो वयाने ज्युनियर आहे, कार्यकर्ता म्हणून ज्युनियर आहे, पहिल्यांदाच ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि सरकार ज्यावेळेस अजित पवारांची ज्यावेळेस उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी ज्यावेळेस शपथविधीला गेले त्यावेळेस जी आमदारांची जुळवाजुळव करायची होती त्या जुळवाजुळवीमध्ये सुनील टिंगरेंचाही रोल महत्त्वाचा होता. मग कळेल आपल्याला पवार सुनील टिंगरेंवर इतक्या जो प्रकर्षाने टीका का करतायत. तर सुनील टिंगरेंनी त्यावेळेस आमदारांना फोन करणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी बघणं, हे सगळं बघितलं. हेच सुनील टिंगरे ऐंशी तासाचं जेव्हा सरकार झालं तेव्हा पवारांच्या एका फोनवर ते पवारांच्या गोटात जाऊन थांबले होते. त्यांनी काही गडबड त्यावेळेस काही केलेली नव्हती फारशी, परंतु नंतरच्या ज्या काही अडीच वर्षामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या तर अजित पवारांसमवेत ते राहिले, कारण त्यांचं राजकारण महापालिकेतलं राजकारणही अजित पवारांच्याच भोवती गुंफलेलं होतं. अजित पवारांनीच त्यांना महापालिकेतही संधी दिली होती आणि या प्रकार या पार्श्वभूमीवर त्यांनी अजित पवारांसमवेत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपली लॉयल्टी अजित पवारांसमवेत त्या ठिकाणी दाखवली, ठेवली. आता पवार कुटुंबाच्या कलहामध्ये आता हे अजित पवारांबरोबर गेले हीच त्यांची ती चूक आहे. आणि त्यामुळं शरद पवार जी काही अजित पवारांच्या जवळची मंडळी आहेत, म्हणजे एकतर शरद पवार काय करतील, जी मंडळी अजित पवारांसमवेत तुटून आपल्याबरोबर येतील. आता मला हेच साधं कंपॅरिझन आहे, जी भूमिका जी भूमिका शरद पवारांनी सुनील टिंगरेंबाबत घेतली तीच भूमिका ते चेतन तुपेंबाबत घेणार का? टीकेचं टीकेची ही काही पण असू द्या, म्हणजे ते पोर्शे प्रकरणाचा आधार घेऊन ती टीका केली. टीका करायची म्हटली तर ती कशाही प्रकारे पवारांना करता येऊ शकते. ते खूप ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्याबद्दल काही, आणि त्यांची भाषा अत्यंत मृदू असली तरी त्याचा अन्वयार्थ अत्यंत कठोर असतो शरद पवारांच्या भाषेतला. तर ती जी ही जे टीकेचं कंपॅरिझन आहे, जी भूमिका पवारांनी सुनील टिंगरेंबाबत घेतली तीच भूमिका शेजारच्या मतदारसंघात चेतन तुपेंबाबत घेणार का, असा हा एक बघ, जी लोकं आपल्याकडं येऊ शकतात किंवा आपल्याबाबत जी लोकं सॉफ्ट आहेत तर त्या लोकांच्या बाबत पवारांची भूमिका कुठंतरी नरमाईची असती. जी लोकं अजित पवारांबरोबर हार्डकोर आहेत त्यांच्याबाबतची भूमिका हे ते अत्यंत कठोरपणे घेत आहेत, असं चित्र कालच्या वडगाव शेरीतल्या खराडीतल्या सभेतून प्रकर्षाने जाणवलं आहे.
शरद पवारांनी काल पोर्शे प्रकरण काढलं. येत्या विधानसभेवर पोर्शे प्रकरण पुन्हा तापणार का?
आता ते पोर्शे प्रकरण सुनील टिंगरेंच्या बाबत गली की हड्डी आहे, ते गिळता येत नाही आणि ते थुंकता येत नाही आहे. म्हणजे ते काय झालं, त्याच्यात नेमकी काय होतं, मला वाटतं की न्यायालयीन प्रकरण आहे, त्याच्यावर आपण फार टीका टिप्पणी करणं किंवा योग्य अयोग्य या भूमिकेत जाणं मला फारसं काही त्याच्यात जावंसं वाटत नाही. त्याचं कारण आहे असं आहे की हा सगळा परसेप्शनचा भाग आहे, हा सगळा नॅरेटिव्हचा भाग आहे. जे टिंगरेंनी केलं आहे ते त्यांना भोगायला लागते असं आपण म्हणू. म्हणजे ते तिथं गेले हीच त्यांची सर्वात मोठी चूक होती, ते तिथं त्यांनी जायला नको होतं असं त्यांना आज रिअलाईज होत असेल, परंतु ते त्या ठिकाणी गेले. का गेले, का नाही गेले याबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी समाजासमोर आपली भूमिका मांडली. समाज ती भूमिका आयदर ॲक्सेप्ट करेल किंवा ती भूमिका नाकारेल, हा त्या त्या म तिथल्या मतदारांच्या पुढचा प्रश्न आहे. परंतु मी जसं म्हटलं की सुनील टिंगरेंसाठी ते प्रकरण आता गळ्यातलं हा हाडूक ते बनलेलं आहे आणि त्यांना ते कॅरी करूनच ही निवडणूक लढवावी लागेल आणि याचा निर्णय मतदार त्या ठिकाणी घेतील असं मला वाटतं. कारण मी मतदार घेतील असं याच्यामुळं म्हणतो की आप एक लोकल लोकली एक वेगळा सेन्स असतो आणि मतदारसंघाच्या बाहेरचा एक वेगळा सेन्स असतो, तर त्याच्यामुळं हे दोन सेन्स कायम वेगवेगळे असतात. म्हणजे जर आपण महाराष्ट्रात असू, जर आपण दिल्लीत असू आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्याबाबत आपल्याला समजा आपले मतभेद असतील, पण जर तो नेता जर आपल्याला दिल्लीत भेटला, तो नेता तो आपला असतो, ते मतभेद आपले दिल्लीत नसतात, ते मतभेद आपले गल्लीतच होतात. तसंच हे आहे सुनील टिंगरेंच्या बाबतीत. ह्या प्रकरणाचा नेमकी मतदार ती वडगाव शेरीतले मतदार काय विचार करतायत आणि वडगाव शेरीच्या बाहेरचे किंवा राज्यातले लोक काय विचार करतायत, हा विचार कदाचित वेगवेगळा असू शकेल नसेल, याचा निर्णय हा विधानसभा निवडणुकीतच निकालातच आपल्याला दिसेल. परंतु पोर्शे प्रकरणाचा पोर्शे प्रकरणावरच वडगाव शेरीची निवडणूक लढवली जाईल असं मला वाटत नाही. ती त्याची चर्चा नक्की होईल, पण मतदार मतदान करताना केवळ पोर्शेकडून बघूनच मतदान करेल असं मला काही वाटत नाही.
नाही, मतदारसंघापुरतं तर आहेच. मला मतदारसंघाबाहेरही पोर्शे प्रकरण प्रकरणावर विचारायचं होतं की राष्ट्रवादीसाठी पोर्शे प्रकरण इतर मतदारसंघात डॅमेज ठरणारं असू शकेल का?
पवारांनी काल एक चांगली भूमिका, चांगली मानण्यापेक्षा राजकीय भूमिका पुण्याच्या बाबतीत किंवा काय घेतली आहे ती कोयता गँग म्हणून घेतली. बेसिकली याचा ना समजा आपण एखादी गोष्ट झूम आउट करत बघत गेलं ना तर हे सगळेजण टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीसांना करतात. म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय असो, देवेंद्र फडणवीस टार्गेट आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असो, देवेंद्र फडणवीस टार्गेट आहेत. पक्ष फोडाफोडीचा विषय असो, देवेंद्र फडणवीस टार्गेट आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारे काही झालं तरी देवेंद्र फडणवीस हे ह्या व्यक्तीला टार्गेट ठेवूनच सगळं. म्हणजे काल मी वडगाव शेरीतली भाषणंही ऐकत होतो, पवारांच्या आधीची जी काही भाषणं झाली त्या सगळ्या भाषणांमध्ये त्या ठिकाणी आधीच्या त्या वक्त्यांनी तर कोणी सुनील टिंगरेंचा उल्लेखही केला नव्हता. ते सगळी जी भाषणं होती ती टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस होती. म्हणजे मला एक एक क्षणभर असा प्रश्न पडला की वडगाव शेरीमधली जी लढत आहे ती तुतारीविरुद्ध घड्याळ अशी आहे. किमान अजित पवारांवर तरी थोडी फार टीका त्या ठिकाणी व्हावी, पण ती अजित पवारांवरही टीका नव्हती, ती टीका देवेंद्र फडणवीसांवर होती. आणि स्वाभाविक आहे ती टीका देवेंद्र फडणवीसांवर याच्यासाठी होती की एक समाजामध्ये मेसेज पेनिट्रेट करण्यात विरोधकांना यश आलं आहे का जे काही फोडाफोडी झालेली आहे का जी फोडाफोडी केलेली आहे ती देवेंद्र फडणवीसांनी केली किंवा त्यांच्यामुळं झाली. आणि त्यामुळं अजित पवार फुटले असले तरी ते त्यांना देवेंद्र फडणवीसांनीच फोडलं आहे आणि म्हणून ते देवेंद्र फडणवीसांवर सातत्याने त्या ठिकाणी पॉलिटिकली टीका केली जाते की ज्याला ज्याला राष्ट्रवादीमधून किंवा शरद पवार समर्थकांमधून बऱ्यापैकी बळही मिळतं आहे.
काल रोहित पवारांनी तरुणांना संधी देणार अशा आशयाचं विधान केलं. काही वर्षांपूर्वी शरद पवारांनी अशीच तरुण घेऊन एक मोठी फळी घडवली, आर आर आबा पाटील, दिलीप वळसे पाटील. आता शरद पवार वयाच्या उत्तरार्धात शेवटाला पुढच्या दहा वर्ष, पुढची पंधरा वर्ष याची काही स्ट्रॅटेजी आखतायत का तरुणांना घेऊन?
स्वाभाविक आहे, प्रत्येक नेता पुढच्या पाच पंचवीस वर्षाच्या राजकारणाच्या दृष्टीने विचार करतो आणि जर त्यांना रोहित पवार, सुप्रिया सुळे यांना जर भविष्यात बळ द्यायचं असेल तर ते बळ देताना त्यांची नि निष्ठावंत लोकं निर्माण करणं आवश्यक आहे. आता ज्यावेळेस नव्याण्णवला ही परिस्थिती निर्माण झाली, पवारांनी नवीन नेत्यांना संधी दिली, तेव्हा ते सगळे बहुतांश नेते एकाच पार्टीत होते, एक्सेप्ट छगन भुजबळ फक्त शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये आले होते. बाकी सगळी नेते मंडळी ही त्या ठिकाणी त्यांच्याच काँग्रेसमधलीच होती आणि त्या काँग्रेसमधल्या नेत्यांचीच एक मोळी त्यांनी बांधली. राज ठाकरेंची वारंवार टीका असायची की शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे ती निवडून येणाऱ्या लोकांची टोळी आहे असं ते म्हणतात. तर अशा प्रकारचं राजकारण त्यावेळेस शरद पवारांनी केलं की ज्या राजकारणाला भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात अनेक तडे दिले. आता शरद पवार एक नव्या ने तरुण नेत्यांची मोळी बांधू इच्छित आहेत. आत्ता तर ती नेती चूज करतायत, म्हणजे निवडतायत. अजून ते त्यांना त्यांच्या तालमीत त्यांना तयार करतील, त्यांच्या विचारांनी पक्के बांधण्याचा प्रयत्न करतील. परंतु जो जी थॉट प्रोसेस नव्याण्णवला होती ती थॉट प्रोसेस आत्ता मी निष्ठावान या संकल्पनेतून बोलतोय, तर ही जी मंडळी जरी आली असली तर ही निव आज तुतारीत आपल्याला भविष्य चांगलं दिसतंय. आज आपण तुतारीचं चिन्ह घेतलं तर आपण निवडून येऊ शकू, ह्या केवळ ह्या लोभाबाई ही मंडळी आज शरद पवारांकडे येत आहेत. उद्या हीच मंडळी जर यांना दिसलं की हे हे वातावरण काँग्रेसचं चांगलं आहे, हे काँग्रेसमध्ये जातील, भाजपचं चांगलं आहे तर ते भाजपमध्ये जातील. त्यामुळं शरद पवारांना किंवा रोहित पवार, सुप्रिया सुळेंना ही ही पार्टी पुढे घेऊन जाताना आपली निष्ठावानांची एक फौज निर्माण करावी लागेल आणि अजून त्याला क काही काळ जाईल असं मला वाटतं. अजून तरी बऱ्यापैकी निवडून येणाऱ्यांची टोळी, स्वार्थाची टो स्वार्थाची टोळी याच्यात बराच संघर्ष हा सुप्रिया सुळे, रोहित पवार यांना करावा लागणार आहे.
रोहित पवारांनी आणखी एक उल्लेख केला उल्लेख केला तो म्हणजे पंच्याऐंशीचा पंच्याऐंशीवा वाढदिवस शरद पवारांचा जवळ येतो आणि पंच्याऐंशी आमदारांची भेट शरद पवारांना दिली पाहिजे. जागा वाटपाची स्ट्रॅटेजी ठरल्याचं काही सुतोवाच काय आहे?
नाही नाही हे भावनिक साध आहे ती. म्हणजे जागा वाटपाचं स्वाभाविक आहे, जर त्यांचे चोपन्न आमदार होते आणि तीन पार्टी आहेत तर साधारण पंच्याऐंशी नव्वद जागा तर किमान राष्ट्रवादी लढेल असं वाटतं आपल्याला. तर त्यात ते त्यांनी भावनिक साथ घातली आहे की साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे तर आपण त्यांना पंच्याऐंशी आमदारांची भेट द्यायची. हा भावनिक आहे बाई, त्याच्यात मला फार काही नाही वाटत.
कारण की असं म्हणलं जात होतं की आता शरद पवार लोकसभेसारख्या जागा जागेबद्दल फार आग्रह नाही धरणार, पण आहे त्या तेवढ्या जागा शंभर टक्के निवडून आणण्याचे प्रयत्न करतील. हे विधानसभेतही असंच करतील.
शरद पवारांकडं म्हणजे ज्या काही वेगवेगळ्या गेल्या वर्षभरातल्या मी बहुतांश प्रेस कॉन्फरन्स त्यांच्या कव्हर केल्या, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचा ऐकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे खाजगीतल्या गप्पा असू द्या किंवा कोणी नेते गेल्यानंतर त्यांच्याबरोबरचे झालेले संभाषण असू द्या, तर शरद पवारांचं स्वतःचं एक कन्व्हिक्शन खूप क्लिअर आहे. म्हणजे डोक्यात एक फिट आहे. ते एकच गोष्ट आहे, कोणत्याही परिस्थितीत महायुतीचं सरकार पाडायचं, हे सरकार रिपीट येऊ द्यायचं नाही. हे खूप खूप कन्व्हिक्शन शरद पवारांच्या डोक्यात फार म्हणजे कम्पॅरेटिव्हली हे उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे नेते यांच्यापेक्षाही शरद पवारांच्या डोक्यात खूप प्रकर्षाने खूप कन्व्हि कन्व्हिक्शन आहे की हे काही झालं तर हे सरकार पाडायचं आणि हे सरकार पाडण्यासाठी sharad pawar सर्वतोपरी प्रयत्न करतील. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर जागा वाटपाचा प्रश्न येणार आहे. तर जागा वाटपामध्ये सुद्धा किमान वाद होतील आणि लवकर प्रश्न मिटेल ही भूमिका शरद पवार घेतील. जो त्यांनी लोकसभेलाही ती भूमिका घेतली, दहा तर दहा जागा मला, दहापैकी मी आठ निवडून आणेल. म्हणजे आणि आता तो विश्वास शरद पवारांबद्दलचा की याच्यामध्येही पण समजा आत्ताही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हा महाविकास आघाडीत गेल्या काही दिवस त्याची ख आरोप प्रत्यारोप सुरू आहे किंवा टीका टिप्पणी सुरू आहे, तर ती काँग्रेस आणि शिवसेनेमध्येच सुरू आहे. ती राष्ट्रवादीमधून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याच्याबाबत फार काही चर्चा होत नाही. कदाचित राष्ट्रवादीच्या नेत्यांना असंही वाटत असेल की तो चेहरा सुप्रिया सुळेच असतील, पण कोणी त्याच्याबद्दल बोलायचं डेअरिंगही करत नाही, कोणी भाष्यही करत नाही.
अंडरस्टँडिंग आहे.
हां, ते ते भाष्य त्या एक आहे की काही झालं तरी आपला निर्णय शरद पवार घेणार, त्यामुळे विषय संपला. त्यामुळे इकडून कोण काय राहिला प्रश्न फक्त त्या दोन पक्षांमधलाच आहे. त्यामुळं मला नाही असं, मला पवारांच्या एंडकडून महाविकास आघाडीमध्ये उमेदवार उमेदवारी निश्चिती करताना किंवा जागा वाटपामध्ये फार काही खेचाखेची होईल पवारांकडून असं वाटत नाही.
सर, शेवटचा प्रश्न. लोकसभेच्या आधीपासून काही नावं सातत्याने चर्चेत आहेत आत्तापर्यंत, त्यापैकी शरद पवार एक नाव आहे. श महाराष्ट्रामध्ये आत्ता शरद पवारांची लाट तुम्हाला दिसते का?
पत्रकार म्हणून अशा प्रश्नांवर थेट जाहीररित्या बोलणं मला थोडं हे नाही, पण मी एक गोष्ट सांगतो, लाट आहे की नाही मला त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये शरद पवारांबद्दल प्रचंड सहानुभूती आहे. तरुणांमध्ये शरद पवारांबद्दल क्रेज आहे आणि त्याची बेसिक एक जी दोन तीन कारणं आहेत ती कारणं अशी आहे की वय वर्ष चौऱ्याऐंशी प पंच्याऐंशी पूर्ण होत असलेला हा नेता किंवा हा नेता जो दुर्धर आजाराने ग्रस्त होता, ज्याचा पक्ष फुटला आणि तरी हा बाबा एक हा झाला, ही झाली एक फ्रेम. दुसरी फ्रेम, शरद पवार कोणाच्या विरुद्ध लढतायत की ते अशा सत्तेच्या विरोधात लढतायत का ज्यांची देशात बऱ्यापैकी एक हाती सत्ता होती चौदा एकोणीस, जी पार्टीचं कंपॅरिझन इतर देशांमध्ये केलं तर ब जी ब भाजपची मंडळी म्हणतात की जगातली आमची सर्वात मोठा पक्ष आहे संख्येने, तर अशा सत्तेच्या विरोधात, अशा पक्षाच्या विरोधात हा नेता संघर्ष करतोय. स्वाभाविक आपल्याकडं कायम हे असतं की मोठ्याच्या विरोधात जर छोटा संघर्ष करत असेल तर त्या छोट्याच्या बाबत एक सहानुभूती कायम असते आपल्याला. आणि ह्या संघर्षामध्ये, ह्या सगळ्या संघर्षामध्ये शरद पवारांबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणात शंभर टक्के सहानुभूती आहे. कदाचित असंही काही ज्येष्ठ पत्रकारांच्या चर्चेत आमच्या आलं होतं की पवारांच्या आत्तापर्यंतच्या हयातीतील राजकारणात पवारांना कधी सहानुभूती नव्हती मिळाली, आत्ता सहानुभूती मिळालेली आहे. पवारांनी संघर्ष केला, राजकारण केलं, सगळं ठीक आहे, पण पवारांना सहानुभूती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये मिळते आणि आज कोणाही कुठल्याही नेत्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पवारांबद्दलची सहानुभूती सर्वाधिक आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. कालच्या शरद पवारांच्या सभेचा तुम्ही अर्थ तर सांगितलंच, त्याशिवाय शरद प शरद पवारांची राष्ट्रवादी त्याची वाटचाल कशी असेल, पुढचं भविष्य काय असेल विधानसभेचं, याबद्दलचे काही संकेतही तुम्ही दिलेत. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू.